मला वाटतं महाराष्ट्राने हे पहिल्यांदा चित्र पाहिलं असेल की अगोदर लोक मातोश्रीवरती येत होते आणि आज काय दिवस आले की स्वतःच्या स्वार्थासाठी 3 दिवस दिल्लीमध्ये येऊन बसावं लागतंय, वाट पाहावं लागतंय, वेळ देतायत की नाही ते बघावं लागतंय आणि मलाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा याच्यासाठी गाऱ्हाणं मांडायला लागतंय. मला वाटतं ही परिस्थिती महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिली असेल की इतकी लाचार परिस्थिती. जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दिल्लीमध्ये कामानिमित्त मीटिंग संदर्भात येत असतात तेव्हा त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप, टीका केल्या जातात आणि आज हे 3 दिवस येऊन दिल्लीमध्ये बसतायत, लोकांना फोन करतायत समोरून. मला काही लोकांनी सांगितलं काँग्रेसच्या पण आम्हाला काय भेटायची इच्छा नाही, पण तरी आम्हाला फोन करून बोलवतात, या बाबा भेटायला या, अशा मोठ्या मोठ्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांचं नाव मी इथे घेऊ शकत नाही, ते आमचे मित्र देखील आहेत. पण आज अशी परिस्थिती महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिली की जे सगळे लोक मातोश्रीवरती येत होते आज पूर्णच्या पूर्ण कुटुंबाला इथे दिल्लीमध्ये येऊन तात्काळ बसावं लागतंय. म्हणजे याच्यापेक्षा लाचार परिस्थिती असू शकत नाही, कारण की यांनी आयडिओलॉजी सोडून दिलेली आहे, बाळासाहेबांचे विचार सोडले, हिंदुत्व सोडलं.